महाराज की छत्रपती संभाजी महाराज की मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
जय. जय. हम तुम्हारे साथ हैं.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की एक मराठा एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की एक मराठा एक मराठा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
लाख मराठा, लाख मराठा. जय. जय. लाख मराठा, लाख मराठा. जय. जय. लाख मराठा, लाख मराठा. हम तुम्हारे साथ हैं.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
जय. जय. हम तुम्हारे साथ हैं.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा समाजाला सरसकट ओबीसी मधलं आरक्षण मिळावं या मागणीकरता मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील मागील 10 महिने झालं या MAHARASHTRA मध्ये जीवाचं रान करून लढत आहेत. आज देखील 8 जून रोजी त्यांनी अंतरवाली सराटी या ठिकाणी आमरण उपोषण चालू केलंय. त्यांना पाठिंबा म्हणून बार्शी तालुक्यातील तमाम मराठा बांधव नेहमीच त्यांच्या खांद्याला खांदा लावून उभा राहिलेले आहेत. आज सुद्धा बार्शी तहसील कार्यालयासमोर अर्धनग्न अवस्थेमध्ये दंडवत घेत तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरुवात झालेली आहे. बार्शी तहसील कार्यालयासमोर आमची सरकारला विनंती आहे की तुम्ही मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मिटवा आणि मराठा समाजाचं हक्काचं असणारं आरक्षण ओबीसी मधलं त्यांना द्या आणि मराठा समाजाला न्याय द्या. जर मराठा समाजाला तुम्ही न्याय देणार नसाल तर ज्या पद्धतीनं लोकसभेमध्ये तुमचं पानिपत झालेलं आहे त्याच्यापेक्षा जास्त विधानसभेमध्ये मराठा समाज त्या ठिकाणी तुम्हाला खाली खेचल्याशिवाय, नेस्तनाबूत केल्याशिवाय सोडणार नाही. एवढी गोष्ट तुम्ही लक्षात घ्यावी. आज आम्हाला अर्धनग्न अवस्थेमध्ये त्या ठिकाणी आंदोलन करण्याची वेळ मराठा समाजावरती आलेली आहे. लक्षात ठेवा, विधानसभेमध्ये तुमची राजकीय पूर्ण कपडे फाडून तुम्हाला नागडं केल्याशिवाय मराठा समाज शांत बसणार नाही. ही गोष्ट सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही लक्षात घ्या. मराठा समाजाच्या हक्काच्या आरक्षणाचा छळ तुम्ही लावलेला आहे. आज 2-4 माणसं पुढं करून अंतरवाली सराटीमध्ये आंदोलन तुम्ही करू नका म्हणताय, तिथल्या आंदोलनाची परवानगी नाकारताय. अंतरवाली सराटी हे फक्त आता गाव राहिलेलं नाही, तर अंतरवाली सराटी हे मराठा समाजासाठी पवित्र ठिकाण झालेलं आहे. त्या पवित्र स्थळाचा अशा पद्धतीनं छळ तुम्ही सत्तेचा गैरवापर करून करू नका, एवढी आमची सरकारला विनंती आहे. अन्यथा मराठा समाज तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. अरे थोडी लाज वाटू द्या तुम्हाला. लोकसभेमध्ये पानिपत झालंय, त्या गोष्टीची जाण ठेवा आणि आता तरी नीट वागा. अजून जर तुमच्या मनामध्ये सत्तेची गुर्मी आणि पैशाची मस्ती असेल तर ती गुर्मी आणि मस्ती उतरवण्याचं काम मराठा समाज करणार आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या.